हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? एस टी कॅटेगरीबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? M B B S, B M S, B D S, B H M S या चार कोर्सेससाठी दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येणार आहे एस टी कॅटेगरीसाठी आणि दोन हजार चोवीस सोबत तो कट ऑफ आपण कम्पेअर करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? एस टी कॅटेगरीसाठी दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगला M B B S, B M S, B D S, B H M S साठी मेल असेल किंवा फिमेल असेल या ठिकाणी किती सीट्स आहेत आपण त्या पाहणार आहोत, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत? एस टी कॅटेगरीसाठी मोस्ट इम्पॉर्टंट काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करेल आणि एस टीचा दोनशे नव्वदचा विद्यार्थी एम बी बी एस गव्हर्नमेंटला देखील लागू शकेल, तो कसा तो देखील मी तुम्हाला शेवटी सांगेल आणि काही नोट्स आहेत ओव्हरऑल ते मी तुम्हाला शेवटी क्लिअर करेल. आणि आपण काय पाहू, Maharashtra मध्ये या चार चार कोर्सेससाठी ओव्हरऑल सीट्स किती आहेत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये M B B S, B D S, B M S, B H M S government oblique private दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, फक्त आणि फक्त एस टी कॅटेगरीसाठी, एस टी कॅटेगरीसाठी. आलं लक्षात? दोन हजार पंचवीसच्या काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये एस टी कॅटेगरीला चार कोर्सेससाठी किती सीट्स आहेत आपण ते पाहू मेल फिमेलसाठी आणि कॉलेजेस किती आहेत ते देखील आपण थोडक्यात डिस्कस करू. आता आपण वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा या ठिकाणी सीट्स आहेत. दोन हजार चोवीसचा कट ऑफ देखील आपण कम्पेअर करणार आहोत. यानंतर एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीसचा एस टी कॅटेगरीसाठी काय येऊ शकतो आपण ते पाहणार आहोत आणि डिफरन्स काय आहे, किती मार्कांनी डिफरन्स येईल ते आपण डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? आता पहिला टॉपिक काय आहे आपला? पहिला टॉपिक काय आहे? Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. आलं लक्षात? ही इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये भेटेल, थोडक्यात आहे, जस्ट प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना समजेल यानुसार, यामुळे मी सांगत आहे. ठीक आहे गाईज, Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट साठी किती कॉलेजेस आहेत? एक्केचाळीस कॉलेजेस आहेत. सीट्स किती आहेत? पाच हजार आठशे पन्नास ओव्हरऑल. एमसीसी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी नऊशे नऊ एवढ्या जागा गेलेल्या आहेत. ही होती ओव्हरऑल इन्फॉर्मेशन. आता आलं लक्षात? आता आपण काय पाहणार आहोत? Maharashtra मध्ये एमबीबीएस गव्हर्नमेंट एस टी कॅटेगरीसाठी मुलांना किती जागा आहेत? दोनशे नऊ मुलांना, एस टीच्या मुलांना.
या ठिकाणी दोन हजार चोवीसचा कट ऑफ काय होता? चारशे पाच मुलांचा कट ऑफ आहे हा. आणि आता यावर्षी किती कट ऑफ येऊ शकतो? तीनशे बत्तीस एवढा कट ऑफ येऊ शकतो गव्हर्नमेंट एमबीबीएस एस टीच्या मुलांसाठी. आलं लक्षात? आणि बहात्तर मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एस टीच्या मुलींना किती सीट्स आहेत? अठ्ठ्याण्णव, फक्त आणि फक्त अठ्ठ्याण्णव सीट्स आहेत एस टीच्या मुलींना एमबीबीएस गव्हर्नमेंटसाठी Maharashtra मध्ये. चारशे दहा हा त्यांचा कट ऑफ होता गेल्या वर्षीचा एस टीच्या मुलींचा गव्हर्नमेंट एमबीबीएस साठी, आणि या वर्षी तीनशे पस्तीस एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींना एस टीच्या. आलं लक्षात? पंच्याहत्तर मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचं पहा पीडब्ल्यूडी, एस टी ची पीडब्ल्यूडी सतरा सीट्स आहेत, एकशे सत्तावीस एवढा कट ऑफ होता, एकशे सोळा एवढा या वर्षी येऊ शकतो आणि नऊ मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर हिल एरिया मुलांचा कट ऑफ एस टी मध्ये सीट्स किती आहेत? सात. कट ऑफ काय होता? चारशे दहा, तीनशे त्रेपन्न यावर्षी कट ऑफ येऊ शकतो हिल एरिया एस टी कॅटेगरीच्या मुलांचा गव्हर्नमेंटसाठी आणि सत्तावन्न मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर S T hill area वुमनसाठी तीन जागा आहेत फक्त गव्हर्नमेंटसाठी एमबीबीएस. चारशे दहा एवढा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता, आता तीनशे सत्तेचाळीस एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि या ठिकाणी त्रेसष्ट मार्काचा फरक पडू शकतो. आता काही नोट आहे, नोट काय आहे पहा, एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्के बरं का, नव्वद टक्के विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी भेटत नाही, शेवटच्या राऊंडसाठी ते थांबतात, शेवटच्या राऊंड पर्यंत त्यांना व्हॅलिडिटी भेटते. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, दोन नंबरचा, Maharashtra मध्ये एमबीबीएस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पाहू. प्रायव्हेट एमबीबीएस प्रायव्हेट Maharashtra मध्ये एमबीबीएस प्रायव्हेटसाठी तेवीस कॉलेजेस आहेत. सीट्स टोटल ओव्हरऑल तीन हजार दोनशे वीस आहेत. आयक्यू ला त्यामधल्या चारशे बहात्तर एवढ्या जागा गेलेल्या आहेत आणि वेदांता पालघर आणि मायनॉरिटी म्हणजे तीनशे जागा आहे ना एमबीबीएस प्रायव्हेटसाठी या दोन कॉलेजेसला गेलेल्या आहेत. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ पाहू. ओके, सो गाईज Maharashtra मध्ये एमबीबीएस प्रायव्हेटसाठी एस टीचा एस टीच्या सीट्स किती आहेत मुलांना? चौऱ्याहत्तर. गेल्या वर्षीचा कट ऑफ किती होता? तीनशे चौऱ्याण्णव. आता यावर्षी प्रायव्हेटचा एस टीचा कट ऑफ काय येतो मुला येऊ शकतो मुलांचा तीनशे पंचवीस आणि या ठिकाणी बहात्तर मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, मुलींचा कट ऑफ पहा. मुलींना सीट्स किती आहेत एस टीच्या प्रायव्हेट एमबीबीएस साठी? बत्तीस. इन आणि कट ऑफ काय होता गेल्या वर्षी एस टीच्या मुलींचा? तीनशे नव्याण्णव. यावर्षी तीनशे बावीस एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि सत्याहत्तर मार्काचा फरक पडू शकतो. पुढची नोट पहा गाईज, व्हॅलिडिटी इश्यू आहे सगळ्यांना विद्यार्थ्यांना, आता सांगतो तुम्हाला एस टीच्या तर ज्यांच्या ज्यांच्याकडे व्हॅलिटी व्हॅलिडिटी आहे अशा विद्यार्थ्यांना दोनशे नव्वदला देखील एमबीबीएस गव्हर्नमेंटचं पॉसिबल आहे. लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे? एस टी कॅटेगरीसाठी एमबीबीएस प्रायव्हेटला Maharashtra मध्ये किती सीट्स आहेत आणि कट ऑफ काय जातो आपण तो डिस्कस केलेला आहे. यानंतर पुढचं पहा गाईज, तिसरा टॉपिक, Maharashtra मध्ये bds गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहू अगोदर. गव्हर्नमेंट Maharashtra मधले गव्हर्नमेंटचे bds चे चार कॉलेजेस आहेत, सीट्स आहेत तीनशे सव्वीस. यामधल्या पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजेच एमसीसी साठी अठ्ठेचाळीस जागा गेलेल्या आहेत. जळगावचं एक डेंटलचं गव्हर्नमेंटचं कॉलेज यावर्षी ऍड झालेलं आहे, त्या ठिकाणी पन्नास सीट्स आहेत. लक्षात? यानंतर पुढचं पहा, मुलींना सॉरी मुलांना एस टीच्या मुलांना bds साठी किती सीट्स आहेत गव्हर्नमेंटला? बारा. तीनशे सव्वीस एवढा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता एस टीच्या मुलांचा, आता तीनशे अठरा एवढा कट ऑफ येऊ शकतो यावर्षी, आठ मार्काचा फरक पडू शकतो. ओके, एस टीच्या मुलींना bds गव्हर्नमेंटसाठी सहा जागा आहेत. तीनशे बत्तीस एवढा गेल्या वर्षी कट ऑफ होता त्यांचा शेवटच्या राऊंडचा, आणि तीनशे एकवीस एवढा यावर्षी गव्हर्नमेंट bds साठी एस टीचा कट ऑफ येऊ शकतो मुलींसाठी, आणि अकरा मार्काचा फरक पडू शकतो. ओके, एक गाईज नोट आहे, एस टीच्या विद्यार्थ्यांकडे व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी सत्तर टक्के विद्यार्थी प्रोसेस करतात काउन्सिलिंगची, काउन्सिलिंगची प्रोसेस सत्तर टक्के लोक करतात व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी. एस टीच्या विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी नसते. लक्षात? यानंतर पुढचं पहा, चौथा टॉपिक काय आहे, Maharashtra मध्ये bds प्रायव्हेट साठी इन्फॉर्मेशन पाहू. प्रायव्हेटचे bds चे किती कॉलेजेस आहेत? पंचवीस. सीट्स आहेत दोन हजार चारशे आणि I Q ला तीनशे साठ जागा गेलेल्या आहेत bds प्रायव्हेटसाठी. ओके, आता कट ऑफ पहा गाईज, एस टीच्या मुलांना बी प्रायव्हेट bds साठी छप्पन फक्त छप्पन जागा देण्यात आलेल्या आहेत. दोनशे त्रेसष्ट एवढा bds चा कट ऑफ होता मुलांचा प्रायव्हेटचा दोन हजार चोवीस ला. आता यावर्षी एकशे अठ्ठ्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि पासष्ट मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर मुलींचा पहा, मुलींना एस टीच्या प्रायव्हेट bds साठी चोवीस सीट्स आहेत, दोनशे सदुसष्ट एवढा गेल्या वर्षी कट ऑफ होता मुलींचा एस टीच्या, यावर्षी एकशे पंच्याण्णव एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि बहात्तर मार्काचा फरक पडू शकतो. लक्षात? यानंतर पुढचं काय आहे, मोस्ट इम्पॉर्टंट बीएमएस बद्दल, कारण की एक साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थ्यांना बीएमएस कोर्स करायचा असतो. ओके, सो गाईज पाचवा टॉपिक काय आहे पहा, Maharashtra मध्ये बीएमएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. ओके, बीएमएस गव्हर्नमेंटसाठी बावीस कॉलेजेस आहेत Maharashtra त, एक हजार सातशे शहाऐंशी एवढ्या जागा आहेत. डबल ए ट्रिपल सी पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यासाठी म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी दोनशे सत्तर एवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, गाईज, आता पहा, एस टीच्या मुलांना बीएमएस गव्हर्नमेंटसाठी पासष्ट जागा देण्यात आलेल्या आहेत. एस टीच्या मुलांचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ काय होता? बीएमएस गव्हर्नमेंटचा दोनशे अठ्याहत्तर. यावर्षी बीएमएस गव्हर्नमेंटसाठी दोनशे पन्नास कट ऑफ येऊ शकतो एस टी कॅटेगरीच्या मुलांसाठी आणि अठ्ठावीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर एस टीच्या मुलींना तीस जागा आहेत बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. दोनशे त्र्याऐंशी एवढा कट ऑफ गेल्या वर्षी आला होता. यावर्षी दोनशे सत्तावन्न एवढा कट ऑफ येऊ शकतो एस टीच्या मुलींना आणि साधारणतः सव्वीस मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आणि शेवटचा आहे S T P W D साठी महाराष्ट्रामध्ये पाच सीट आहेत गव्हर्नमेंटसाठी, बीएमएस गव्हर्नमेंटसाठी. लक्षात. यानंतर पुढचा टॉपिक पहा, सहावा सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी. आलं लक्षात. सो गाईज, महाराष्ट्रामध्ये बीएमएस प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट ची इन्फॉर्मेशन काय आहे? गाईज, कॉलेजेस आहेत एकशे चार, सीट्स आहेत आठ हजार एकशे एक्क्याऐंशी, I Q ला गेलेले आहेत म्हणजेच इन्स्टिट्यूट कोटा तीन टाइम फीस नुसार एक हजार दोनशे सव्वीस एवढ्या जागा देण्यात आलेल्या आहेत. पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटचा असतो. या ठिकाणी एक हजार एकशे बेचाळीस सीट्स आहेत. या सर्वांचा कट ऑफ झाल्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ देईन बीएमएस आणि बीएचएमएस साठी. आलं लक्षात. आता एस टी च्या मुलांना प्रायव्हेट बीएमएस साठी सीट्स किती आहेत? एकशे साठ. कट ऑफ काय होता गेल्या वर्षी एस टीच्या मुलांसाठी दोनशे एकोणसाठ. आता या वर्षी दोनशे पर्यंत बीएमएस प्रायव्हेटचा कट ऑफ येऊ शकतो एस टीच्या मुलांना आणि एकोणसाठ मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर पुढचं काय पहा, वुमनसाठी वुमनसाठी किती सीट्स होत्या बीएमएस प्रायव्हेटसाठी म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटसाठी सत्तर, दोनशे बावन्न एवढा गेल्या वर्षी कट ऑफ आला होता एस टीच्या मुलींचा बीएमएस प्रायव्हेटसाठी. तर आता किती येऊ शकतो? दोनशे तीन एवढा कट ऑफ येऊ शकतो बीएमएस प्रायव्हेटसाठी एस टीच्या मुलींना आणि एकोणपन्नास मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात. आपण काय पाहिलेलं आहे? बीएमएस प्रायव्हेट म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट एस टी कॅटेगरीच्या मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत आणि दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येईल आपण तो पाहिलेला आहे. आलं लक्षात. आता यानंतर पुढचा टॉपिक काय आहे पहा, सातवा, महाराष्ट्रामध्ये बीएचएमएस गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. गाईज, बीएचएमएस साठी फक्त एक गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे आणि सीट्स आहेत त्रेसष्ट, पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी नऊ सीट्स गेलेले आहेत बीएचएमएस गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात. बीएचएमएस साठी एस टीच्या मुलांना दोनच सीट आहेत. दोनशे त्रेसष्ट एवढा गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ होता, एकशे त्र्याऐंशी एवढा कट ऑफ आता या वर्षी येऊ शकतो बीएचएमएस गव्हर्नमेंटसाठी एस टीच्या मुलांना आणि सत्तावीस मार्काचा सॉरी ऐंशी मार्काचा फरक पडू शकतो. ओके, यानंतर बीएचएमएस ची मुलगी जी आहे एस टी ची, त्यांना एकच सीट आहे फक्त, दोनशे एकोणसाठ मार्काचा गेल्या वर्षीचा त्यांचा रिझल्ट होता. या वर्षी एकशे शहाऐंशी ला तो कट ऑफ येऊ शकतो आणि त्र्याहत्तर मार्काचा फरक पडू शकतो. ओके, आता यानंतर शेवटचा टॉपिक काय आहे? बीएचएमएस प्रायव्हेट आलं लक्षात? आठवा टॉपिक आहे Maharashtra मध्ये बीएचएमएस प्रायव्हेटची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. कॉलेजेस किती आहेत? पंचावन्न. सीट्स किती आहेत? चार हजार तीनशे साठ जागा आहेत. I Q साठी किती गेलेले आहेत? सहाशे छप्पन. पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा म्हणजे प्रायव्हेटचा पाचशे सत्तर. याचा व्हिडिओ देखील मी तुम्हाला शेवटी शेअर करेल. आलं लक्षात? आता पहा, बीएचएमएस बीएचएमएस कोर्ससाठी एस टीच्या मुलांना बहात्तर जागा देण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षी त्यांचा कट ऑफ किती होता? पाच एकशे पासष्ट कट ऑफ होता. तर या वर्षी एकशे अडतीस कट ऑफ येऊ शकतो एस टीच्या मुलांचा बीएचएमएस प्रायव्हेटसाठी. आलं लक्षात? यानंतर बीएचएमएसच्या बीएचएमएस साठी वुमनचा एस टी कॅटेगरीसाठी किती सीट्स आहेत एस टीच्या? सत्तेचाळीस. एकशे एकोणसत्तर एवढा गेल्या वर्षी कट ऑफ आला होता एस टीच्या मुलींना बीएचएमएस साठी. तर यावर्षी एकशे पस्तीस एवढा कट ऑफ येऊ शकतो मुलींचा. आलं लक्षात? आणि चौतीस मार्काचा फरक पडू शकतो. किती? चौतीस मार्काचा फरक पडू शकतो. आलं लक्षात? आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस केलेलं आहे, शेवटच्या तीन नोट्स आहेत, मी तुम्हाला ते लगेच क्लिअर करतो. सो गाईज, पहिली नोट पहा. एमबीबीएस साठी जे विद्यार्थी दोनशे नव्वद ते तीनशे वीसच्या आत आहेत, जे विद्यार्थी दोनशे नव्वद ते तीनशे वीसच्या आत आहेत त्या विद्यार्थ्यांनी वेट करायचा आहे एमबीबीएसच्या तिसऱ्या राऊंड पर्यंत. इन केस जर विद्यार्थ्यांना व्हॅलिडिटी नाही भेटली, कॉलेज नाही भेटलं तर तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. जर तुमचा नंबर नाही लागला तर बीएमएस ला तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक पहा. नोट पुढची, बीएमएस दोनशे बीएमएस साठी हा बीएमएस साठी दोनशे तीस ते दोनशे पन्नास ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहे त्या विद्यार्थ्यांनी स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत वेट करायचं आहे. स्ट्रे वॅकन्सी राऊंड पर्यंत, पण स्ट्रे वॅकन्सी राऊंड वन पर्यंत जरी वेट केलं तरी चालेल. जर त्या पिरियडमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलं नाही तर तुम्ही प्रायव्हेटचं घेऊ शकता किंवा गव्हर्नमेंटसाठी वेट करू शकता. आलं लक्षात? यानंतर बीएचएमएस साठी पहा, पुढची नोट बीएचएमएस साठी आहे. एकशे एकोणतीस ते एकशे चाळीस चे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना देखील वेट करायचं आहे बीएचएमएसचं कॉलेज मिळवण्यासाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस काय काय डिस्कस केलेलं आहे. Maharashtra मध्ये एमबीबीएस, बीएमएस, बीएचएमएस, bds या चार कोर्सेससाठी एस टी कॅटेगरीच्या मुलांना आणि मुलींना किती सीट्स आहेत आपण त्या पाहिलेल्या आहेत, गव्हर्नमेंट असेल किंवा प्रायव्हेट असेल, आणि आपण कट ऑफ देखील पाहिलेला आहे, एक्सपेक्टेड किती येईल आणि तो कट ऑफ दोन हजार चोवीस सोबत आपण कम्पेअर केलेला आहे. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके. आणि गाईज, एक साधारणतः मंडे पासून आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन सुरू होणार आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना इंटरेस्ट असेल त्या विद्यार्थ्यांनी मंडे पासून मला कॉल केला तरी चालेल, तुमचा कॉल उचलण्यात येईल. आलं लक्षात? आणि काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, तुमचा स्कोअर टाका, तुमची ऑल इंडिया रँक टाका आणि तुम्हाला कोणत्या कोर्समध्ये इंटरेस्ट आहे तो टाका, त्यानुसार तुम्हाला गायड गायडन्स कमेंटमध्ये दिलं जाईल. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.